वारे वसाहत इथं झालेल्या खून प्रकरणातील अल्पवयीन मुलासह 7 जणांना 12 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि जुना राजवाडा पोलिसांची संयुक्त कारवाई. वारे वसाहत इथं गुरुवार दिनांक 13/6/2024 रोजी दुपारी 12:45च्या सुमारास भरदिवसा सुजल बाळासो कांबळे, वयवर्ष 19, राहणार टिंबर मार्केट याचा 8 ते 10 हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने खून करून पळून गेले होते. याची फिर्याद त्याचा चुलता अजय कांबळे यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. या भर दिवसा झालेल्या खून प्रकरणी शहरात खळबळ माजली होती. याचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि जुना राजवाडा पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यांनी संयुक्त हल्लेखोरांचा शोध घेत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने 12 तासात ओंकार राजेश पवार, वयवर्ष 19, राहणार पंचगंगा तालीम, आदित्य आनंदा पाटील उर्फ जर्मनी, वयवर्ष 41, राहणार झुंजार क्लब शिवाजी पेठ, आशिष सुकेश भाटकर, वयवर्ष 19, राहणार पंचगंगा तालीम उत्तरेश्वर, तेजस उर्फ पार्थ कळके, वयवर्ष 19, मस्कुती तलाव, श्रावण बाबासो नाईक, वयवर्ष 19, दत्तमंडळ सरनाईक कॉलनी याच्यासह अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे जुना राजवाडा पोलिसांनी सादिक जॉन पीटर, वयवर्ष 19, राहणार राजाराम चौक टिंबर मार्केट याच्यासह अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक 18/6/2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Audio Jungle.